या असल्या राक्षसांना फाशी देऊन गोळ्या घालून सहजरित्या मारण्यापेक्षा त्यांना इतर देशामध्ये बलात्काऱ्यांना काय शिक्षा दिली जाते माहिती आहे का? काही विशिष्ट केसेसमध्ये त्याचे गुप्तांग कापले जाते. मुलींसोबत गैरकृत्य करणाऱ्या हजार राक्षसांना जरी आपण मारलं तर त्या लेकराचा जीव परत आणता येईल का हो? एखाद्या मुलीवर होणाऱ्या अत्याचाराला समाज म्हणून आपणही जबाबदार आहोत का? तीन तीन बायका केलेल्या व्यक्तीची किंवा इतर कोणत्याही व्यक्तीची या पाच दहा वर्षाच्या लहान मुलींप्रती काम वासना जागरूक होतेच कशी? खरं तर एखाद्याचा जीव घेणं चुकीचं आहे. बलात्कार करणाऱ्या व्यक्तीचा एन्काउंटर करणं किंवा त्याला फाशी देऊन मारणं मनाला पटत नाही, ते अजिबात योग्य नाही. तर योग्य काय आहे माहिती आहे का? या असल्या राक्षसांना फाशी देऊन गोळ्या घालून सहजरित्या मारण्यापेक्षा त्यांना जनतेसमोर लाईव्ह तडपून तडपून असं मारलं पाहिजे ना की पुन्हा कोणत्याही नराधमाची तसा विचार मनात देखील आणण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. मित्र हो, आपण आजवर ज्या महिलांवरील, लहान मुलींवरील बलात्काराच्या बातम्या ऐकल्या, त्यावर होणारा समाजाचा प्रचंड आक्रोश पाहिला, त्यावरून मला काही प्रश्न पडले आहेत. कदाचित असेच प्रश्न तुम्हाला देखील पडले असतील आणि त्याची उत्तरं मला तुमच्याकडून देखील अपेक्षित आहेत. मुळात बलात्कार होतातच का? तीन तीन बायका केलेल्या व्यक्तीची किंवा कोणत्याही व्यक्तीची या पाच दहा वर्षाच्या लहान मुलींप्रती काम वासना जागरूक होतेच कशी? या बलात्कार करणाऱ्या राक्षसांना शिक्षा दिली म्हणजे विषय संपतो का? मला सांगा, एखाद्या बलात्कार झालेल्या पीडितेला न्याय द्यायचा असेल तर फक्त त्या गुन्हेगाराला शिक्षा देऊन तिला न्याय मिळणार आहे काय? एखाद्या मुलीची हत्या न करता फक्त तिच्यावर बलात्कार करून तिला जर सोडून दिलं तर त्या गुन्ह्याची तीव्रता कमी होते का? एखाद्या मुलीवर होणाऱ्या अत्याचाराला समाज म्हणून आपणही जबाबदार आहोत का? अशा कितीतरी प्रश्नांचं मनात वादळ उठतं. ते शांत करण्यासाठी समाज म्हणून आपल्याला या प्रश्नांच्या थोडंसं खोलात जावं लागेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्ट्रेट फॉरवर्डच्या सातव्या एपिसोडमध्ये. तुम्हाला आठवत असेल तर निर्भया केसची घटना घडली सोळा डिसेंबर दोन हजार बारा आणि त्या आरोपींना फाशी कधी झाली तर वीस मार्च दोन हजार वीस आणि त्यातला एक तर त्यावेळेस सतरा वर्षाचा होता म्हणून सुटला, कारण कायद्याच्या भाषेत गुन्हा करून देखील तो नाबालिक होता. सात आठ वर्ष त्या मुलीचे आईवडील न्यायालयामध्ये आपल्या मुलीला न्याय मिळण्यासाठी एरझाऱ्या घालत राहिले. त्यांच्या मनाची अवस्था काय झाली असेल याचा विचारही करवत नाही. कोलकात्यामधील घटना असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातील कोपर्डीची घटना असेल किंवा नुकतीच घडलेली बदलापूरची घटना किंवा आत्ताची कल्याणमधील घटना असेल, घटना घडली की न्यूजवर, सोशल मीडियावर, रस्त्यावर असा सगळीकडे समाजाचा मोठा आक्रोश दिसून येतो. समाजाची भावना असते त्या बलात्काऱ्यांना गोळ्या घाला, लवकरात लवकर फाशी द्या आणि मग काही वर्षांनी त्या राक्षसांना फाशी दिली किंवा त्यांचा एन्काउंटर केला म्हणजे त्या मुलीला न्याय मिळाला असं आपल्याला वाटतं आणि आपलं मन संतुष्ट होतं. समाजाचा आक्रोशही त्या घटनेप्रती हळूहळू कमी होऊन जातो. पण एवढ्या वर्ष लहानाची मोठी केलेल्या त्या मुलीचा बलात्कार करून, एवढ्या क्रूरपणे हत्या करून तिचा जीव घेतला गेला, त्याचं काय? मुलींसोबत गैरकृत्य करणाऱ्या हजार राक्षसांना जरी आपण मारलं तर त्या लेकराचा जीव परत आणता येईल का हो? मुळात कोणाच्या लेकीबाळीवर असा अतिप्रसंग ओढवूच नये यासाठी आपण समाज म्हणून काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तसेच शासनाला देखील काही ठोस पावलं उचलवायला भाग पाडणं गरजेचं आहे. आपल्या देशामध्ये बलात्काऱ्यांना जी शिक्षा दिली जाते ती पुरेशी आहे का हो? बलात्कार केला तर दहावीस वर्षाची शिक्षा किंवा आजीवन कारावास, आणि बलात्कार करून खून केला तरच फाशी. म्हणजेच फक्त बलात्कार केला तर त्याला फाशीची शिक्षा नाही आहे. इतर देशामध्ये बलात्काऱ्यांना काय शिक्षा दिली जाते माहिती आहे का? नॉर्थ कोरियासारख्या हुकुमशाही देशामध्ये बलात्कार करणाऱ्यांना डायरेक्ट गोळी मारतात. तिथं जन्मठेप किंवा काही वर्ष जेलमध्ये वगैरे टाकत नाहीत. चीनमध्ये जर कुणी बलात्कार केला तर काही विशिष्ट केसेसमध्ये त्याचे गुप्तांग कापले जाते किंवा त्याला डायरेक्ट फाशी दिली जाते. सौदी अरब सौदी अरबमध्ये जर कोणी बलात्कार केला तर त्याचा सर्व जनतेसमोर शिरच्छेद केला जातो. राक्षसाचा जर वध करायचा असेल ना तर तो असाच करावा लागणार आहे, तेव्हाच कुठंतरी अशा गैरकृत्य करणाऱ्या प्रवृत्तीला आळा बसेल. कायद्यामध्ये कठोरता आणणं खूप गरजेचं आहे. कायद्याचा वचक बसला पाहिजे, धाक असला पाहिजे, नाहीतर अशाच प्रकारे अजूनही कित्येक लहान मुलींचे, महिलांचे हे राक्षस जीव घेतील. या झाल्या शासनाकडून करून घ्यायच्या गोष्टी. घटना घडूच नये यासाठी समाज म्हणून आपण काय काय करू शकतो बरं? मला सांगा, तीन तीन बायका केलेल्या व्यक्तीची किंवा इतर कोणत्याही व्यक्तीची या पाच दहा वर्षाच्या लहान मुलींप्रती काम वासना जागरूक होतेच कशी? हा मोठा प्रश्न आहे. आपण जर कल्याण बदलापूरमधल्या आरोपींचा इतिहास पाहिला ना तर त्या राक्षसांचे तीन तीन लग्न झालेले आहेत. मुळात तीन तीन लग्न लावून देणाऱ्या त्यांच्या आईबापाची देखील मानसिकता तपासणं गरजेचं आहे. इकडं मी दुसरं लग्न करतो असं जरी मी आमच्या घरच्यांना सांगितलं ना तर मला खाली पाडून अक्षरशः तुडवतील. मला असं वाटतं जो आपल्या हातामध्ये असलेला फोन, टी व्हीवरील काही मालिका, चित्रपट, ओ टी टी प्लॅटफॉर्मवरील अश्लील वेबसिरीज या सर्व गोष्टी कुठं ना कुठं उत्तेजना निर्माण करायला कारणीभूत आहेत. समाज म्हणून या सर्व गोष्टींना आपण विरोध करणं गरजेचं आहे. आपल्याकडे सोशल मीडियाचं हत्यार आहे. फेसबुक झालं, ट्विटर, इंस्टाग्राम, जी काही समाज माध्यमं आहेत त्यावर आपण अश्लील कंटेंट निर्माण करणाऱ्या वेबसिरीज, चित्रपट, मालिका तसेच अश्लील रील्स बनवणाऱ्या बायांना देखील बॉयकॉट करून त्यांचा विरोध दर्शवला पाहिजे. मुळात पुरुषांमध्ये उत्तेजना निर्माण करणाऱ्या गोष्टींचाच आपण विरोध केला पाहिजे. असं नाही आहे की उत्तेजना निर्माण झालेले सगळेच पुरुष गैरकृत्य करतात.
पण समाजाचा विचार न करणाऱ्या काही राक्षसांना अशाने खतपाणी घातल्यासारखं होतं. मित्रांनो, शेवटी एकच सांगतो, या राक्षसांची प्रवृत्ती जर संपवायची असेल आणि अजून कोणत्याही लेकीबाळीवर असा प्रसंग येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर शासनाने आणि समाज म्हणून आपण काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणं गरजेचं आहे. घटना घडल्यावर त्या आरोपीला जीवे मारूच, पण त्यामुळे त्या मुलीचे प्राण पुन्हा आणता येणार आहेत का? त्यामुळे आपण सर्वांनी काही गोष्टींचा बारकाईने विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. जसं आपण मुलींना सांगतो ना की संध्याकाळी लवकर घरी ये, तसं मुलगा उशिरापर्यंत कुठं आहे, कोणासोबत आहे, त्याची संगत काय आहे हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. आणि मुलाला लहानपणापासूनच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आचार शिकवले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं, या अशा घटना रोखण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत? मुलीवर अत्याचार करायचा विचारही कोणाच्या मनात आला नाही पाहिजे, यासाठी या राक्षसांना कोणत्या प्रकारची शिक्षा दिली पाहिजे? मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.